इगतपुरी येथील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवरती मध्यरात्री पोलिसांनी धाड मारून त्यांच्याकडे 19 लाख रुपये मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर 19 जणांवरती कारवाई देखील करण्यात आली आहे. तसेच यामध्ये कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्या देखील जप्त करण्यात आल्यात. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. इगतपुरी येथील तळेगाव शिवारामध्ये न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यांवरती मध्यरात्री पोलिसांनी धाड मारली आणि त्यांच्याकडील 19 लाख रुपये हस्तगत केलेत. या कारवाईमध्ये 19 जणांवरती कारवाई करत इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये मुंबई दारूबंदी आणि जुगारबंदी कायद्यानुसार विलाचालक शक्ती ढोलकिया यांच्यासह 19 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इगतपुरी हद्दीमधील तळेगाव शिवारामधील मिस्टिक व्हॅली परिसरामधील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक आणि इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 12:30च्या सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड मारली. या ठिकाणी काही जण जुगार खेळताना आणि काही जण विदेशी महागडे मद्य प्राशन करताना आढळून आले. यावेळी जुगार खेळणाऱ्या व्यक्तींची झडती घेतली असता त्यांच्याकडे 18,79,450 रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच कोट्यवधी रुपयांच्या BMW सारख्या महागड्या गाड्या देखील जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा चंद्रभान आरणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. या कारवाईमध्ये दत्ता किसन नवले तसेच महादेव गुलाबराव खवणे, श्रेयश सतीश श्रीवास्तव तसेच दिनकर योगेश्वर कपूर, अमीन चंद्रावर तसेच हितेश भिकू तनवडे, आनंद प्रकाश, अविनाश रमेश तसेच शिवाजी सूर्यभान मंदारे, अतुल चंद्रकांत रावल, संतोष रामभाऊ मुळे, अमर बहादूर टंडन तसेच सतीश रामचंद्र पाडे, अभिषेक लक्ष्मीकांत कश्यप, राजेश गणेश जीवानी, कल्पेश रामजीभाई गोजरिया, यशकुमार शेरासिंग उर्फ भगतसिंग, सुरेश काळू सदगीर यांच्यासह न्यूयॉर्क विलाचा मालक शक्ती ढोलकिया यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये असणारे म्युझिक डायरेक्टर आणि दिग्दर्शक यांचा देखील समावेश आहे. तर या कारवाईमध्ये गॅम्बलिंग, जुगाराचं साहित्य आणि नेपाळच्या परकीय चलनाच्या नोटा आणि महागड्या गाड्या यासह 18,79,450 रुपये रोख स्वरूपामध्ये मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे हे करत आहेत. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.